पहिली चढाई असणार आहे तो अर्थात ज्या चढाईनं संपूर्ण मैदान आपल्या दिशेने गाजवण्याचं जो कायमस्वरूपी काम करतो तोच नितेश शिर्के पहिल्या चढाईमध्ये आपला या ठिकाणी बॅलन्स गमावतोय आणि निश्चितच या ठिकाणी स्वयंचित होऊन मैदानाच्या बाहेर जातोय, सेल्फ आउट होतोय. एक गुण अलगद मिळतोय तो जय भवानी कुंभारखाणी या संघाला. रोहित शेतप चढाईसाठी आहे. समोर चॅलेंज असणार आहे ते विनायक जगदाळेचं, समोर चॅलेंज असणार आहे ते विकास कदम याचं. रोहित मात्र गुण न घेता सुरक्षित आपल्या मैदानाकडे जाताना आपण पाहतोय. प्रत्युत्तर दाखल म्हणून चढाईसाठी असणारे तो पेडामकर, जर्सी क्रमांक तीन, अत्यंत चांगल्या पद्धतीने चढाई संपूर्ण करणारा असा हा निश्चितच उंच बोरा असा चढाईपटू आहे, ज्याच्या पावलांचा दमखम आपण पाहतोय. अनेक सामन्यामध्ये आपल्या संघाला एक सुस्थितीमध्ये नेण्याचं काम करणारा, एक चांगली परिस्थिती आपल्या बाजूला ओढवण्याचं काम करणारा हा पेडामकर चढाईसाठी आहे आणि लगभग गुण न घेता सुरक्षित आपल्या मैदानात दाखल चढाईसाठी आहे तो मित्रांनो कुणाल, ज्याच्या चेहऱ्यावरचं हास्य सांगून जातं की निश्चितच या सामन्यामध्ये एक दमदार कामगिरी करायची आहे. मात्र चॅलेंज असणार आहे तो मध्यरक्षक विनय आणि त्याचा साथीदार कोपरा रक्षक विकास कदम आणि एक कोपरा लावून धरतोय तो या ठिकाणी सार्थक. एक रॅपिड रेड, एक जबरदस्त चालाकपूर्ण चढाई ज्याची कायमस्वरूपी असते तोच कुणाल. जर्सी क्रमांक नऊ मिडलाईनच्या आसपास येतोय आणि पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये दाखल होताना आपण पाहतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा पेडामकर चढाईसाठी असणार आहे. निश्चितच पुन्हा एकदा व्यासपीठावर विराजमान असलेल्या, स्थानापन्न असलेल्या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक समालोचन कक्षामधून स्वागत केलं जात आहे. मी स्वतः सुनील चिपण आणि माझ्या समेत डू ऑर डायचं लेखन करणारे एक उत्तम समालोचक आदरणीय गोविंद मांडवकर, त्याचबरोबर गुणलेखनाची महत्वपूर्ण भूमिका अदा करणारे आदरणीय फुटक संतोषजी फुटक आणि ही स्पर्धा पारदर्शक करण्यासाठी ज्यांच्याकडून महत्वपूर्ण बजर वाजवलं जातोय ते शिवस्वराज्याचे सहसचिव सचिनजी जंगम. एक गुण घेतला जातोय तो चैतन्य सुर्वेकडून. Do or डायचं बदल एक जबरदस्त चढाई करून दाखवावी लागणार, कारण या चढाईमधून गुण घेणं गरजेचं आहे. तीस सेकंदामध्ये मित्रांनो स्वतःला सिद्ध करावं लागतं. या ठिकाणी चैतन्य थोडासा उत्तेजित होतोय, कारण गरज नसताना दिलेला हा गुण मात्र या ठिकाणी वाया जातोय, कारण खऱ्या अर्थानं दबाव होता तो चढाईपटूवरती.
पुन्हा एकदा आपलं कौशल्य दाखवण्यासाठी तयार होते तो कोणाल. एक उत्तम दर्जाची चढाई करायची, एक दोन असा फरक आपण पाहतोय सुरुवातीलाच. कुणाल मात्र दबाव टाकतोय. या ठिकाणी आपण पाहतोय विकासच्या रूपाने एक कोपरा रक्षक मात्र जमिनीवर घसरताना फायदा मिळू शकला असता, पण गुणांमध्ये रूपांतर करू शकला नाही तो कुणाल. आणि पुन्हा एकदा आपली विस्फोटक खेळी करण्यासाठी तयार असणारा नितेश शिर्के, ज्याचा खेळण्याचा रंगढंग थोडा वेगळा आहे, पण निश्चितच गुण घ्यायचा असेल तर ज्याचा नामोल्लेख केला जातो असा नितेश या वेळेला मात्र ओंकार चव्हाणला आपल्या जाळ्यात ओढतोय. एक गुण, एक मोठा मोहरा गारद होतोय तो या ठिकाणी जय भवानी कुंभारखाणी या संघाचा. दरम्यान ओंकार कदम चढाईसाठी आहे. ओंकारनं बराच वेळा चांगली खेळी केलेली आहे, पण या वेळेला मात्र पुन्हा एकदा संघ बरोबरीत असताना, स्कोर इक्वल असताना एक जिगरबाजांचा खेळ आपण या ठिकाणी पाहतोय. सडपातळ बांध्याचा ओंकार कदम मात्र एक चांगल्या प्रकारची खेळी करतो का सार्थकच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जातंय, ज्याच्या जोरावरती आपल्या संघाला गुण घ्यायचंय, बोनस संपादन करतोय. पुन्हा एकदा नितेश शिर्के चढाईसाठी असणारे, याआधी गुण मिळालाय, निश्चितच ज्याचं मनोबल वाढलेलं आहे असा नितेश या वेळेला एक चांगली खेळी करण्याचा तयारी नितेश कडून केली जाते. चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. गुण घेण्यासाठी खूप मोठा प्रयत्न करावा लागतोय तो नितेश शिर्के याला आणि सुरक्षित आपल्या मैदानावर दाखल. चढाईसाठी येतो पुन्हा एकदा ओंकार कदम, ज्याची पावलं अतिशय चांगल्या प्रकारे चालतात आणि खरंच फुटवर्क कमालीचा असताना ज्याच्याकडून गुण संपादन करण्याची ही कला आपण या मैदानावर पाहत असतो. दरम्यान एक चांगलं क्षेत्ररक्षण, कोणत्याही प्रकारची नामी संधी उपलब्ध होत नाहीये. या वेळेला विनय जगदाळे सारख्या मोठ्या खेळाडूचा ब्लॉक, अर्थात परतीचा संपूर्ण प्रवास बंद केला जातोय. ठिकाणी बाबू तुळशीकर यांचं या ठिकाणी जो खेळामध्ये किती सातत्यपूर्ण बदल घडू शकतो याचा एक उत्तम नमुना आपण या ठिकाणी पाहू शकतो. दरम्यान चढाईसाठी असणारे तो जर्सी क्रमांक सहा नितेश शिर्के, समोर मात्र चार गडी. खूप मोठं कठीण आव्हान आणि या आव्हानाला सामोरं जावं लागतं, कारण जीवनामध्ये जर आपल्याला नाव कमवायचं असेल, आपल्या नावाचं जर सोनं करायचं असेल, संधीचं जर सोनं करायचं असेल तर हीच ती योग्य वेळ असते. दरम्यान या ठिकाणी मात्र गुण घेतला जात नाहीये तो नितेश शिर्केकडून आणि चढाईसाठी असणार आहे तो तेज तरार चढाई पूर्ण करणारा, चालाक पूर्ण चतुर चढाई ज्याची असते तो कुणाल कदम.
एक जबरदस्त चढाई या खेळाचं संपूर्ण चित्र बदलू शकते, कारण तीन तीन गुणांनी बरोबरी करण्याचं धाडस दोन्ही संघाकडून केलं जात आहे. चुरशीचा सामना होतोय, अत्यंत जबरदस्त बरोबरीचा सामना आणि आता मात्र जिगरबाजांचा खेळ, मर्दानी खेळ या लाल मातीचा श्वासात प्रत्येक नसात ठासून भरलेला कबड्डीचा खेळ या ठिकाणी संपन्न होतोय. थर्ड रेडचा बजर नितेश शिर्केसाठी असणार आहे. मनावरचं दडपण या ठिकाणी झटकून टाकायचंय, गुण घ्यायचंय, समोर चॅलेंज केलं जातंय आणि या ठिकाणी मात्र सफल होतो का पाहायचंय. कुणालच्या रूपाने एक मोठा मोहरा गारद केला जातोय आणि एक अव्वल दर्जाचा गुण आपल्या संघाकडे जोडला जातोय कुणालच्या रूपाने. चढाईसाठी आहे तो या वेळेला केतन शिंदे. केतन शिंदेच उत्तम असा हा चढाईचा प्रयत्न, सुरेख चढाईच्या जोरावरती पावलांच्या साहाय्याने घडी ठेवण्यासाठी आतुर असणारा केतन लगभग डू ऑर डायसाठी चांगल्या प्रकारचा गुण घेण्याची कला हस्तगत करत असतो, पण या वेळेला मात्र गुण देत नाही, कारण समोरची बचाव फळी अतिशय जबरदस्त आहे. या वेळेला नितेश चॅलेंज पूर्ण चढाई करतोय. या चढाईमधून जर रोहित, केतन आणि यश जाफरे सरस ठरले तर मात्र कमाल होऊ शकते. केवळ एका गुणाचं. पुन्हा एकदा थर्ड रेडचा बजर, do or डायचा बजर वाजला जातोय. थर्ड रेडचा बजर, do or डायचा बजर वाजला जातोय. केतन शिंदेसाठी मित्रांनो एक घातक चढाई निश्चितच असते, विस्फोटक खेळी करावी लागणार आहे, कारण आपल्यावरचं संकट आपल्याला दिसून येत आहे. खऱ्या अर्थाने या संकटामधून, या संघर्षमय परिस्थितीचा फायदा उठवायचा आहे, एक गुण अलगद घ्यायचा आहे. या ठिकाणी ज्यांचं मार्गदर्शन लाभतंय ते विक्रांत दादांच्या संघाकडून निश्चितच आपल्याला एक गुण घेणं गरजेचं आहे. समोरचं चॅलेंज खूप खडतर आहे, पण खऱ्या अर्थानं गुण घेण्यासाठी आतुर असणारा केतन शिंदे मैदानाच्या बाहेर. तीन गुणांची बरसात केली जाते. आठ तीन असा या ठिकाणी फरक आपण पाहतोय, नऊ तीन. आणि आता मात्र ओंकार एक लगभग चांगली चढाई करून आपण पाहतोय सुकाई देवी कुठे आता आता सार्थकच्या हातामधून एक अलगद गुण हिरावून घेतला जातोय आणि आपल्या संघाला पुन्हा एकदा मजबूत स्थिती देण्याचं काम केलं जातंय. पण मित्रांनो, ज्याची खेळी आपल्या सुकाई कुटरे संघासाठी निश्चितच ज्या संघाची नैया किनाऱ्याला लावण्यासाठी पोषक खेळी असते तोच नितेश शिर्के चढाईसाठी आहे. एक उपयुक्त खेळीनं निश्चितच आपल्या संघाला एक मजबूत योगदान देण्याचं जो काम करत असतो तोच नितेश पुन्हा एकदा आपण पाहतोय पहिलं सत्र जवळजवळ समाप्तीकडे वळतंय. ओमकार पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. ओमकार कदमचं प्रत्येक पाऊल अर्थात प्रत्येक कदम निश्चितच चांगल्या गुणांच्या दिशेनं पडलं जाणार आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा दमखम दाखवतोय, आपल्या ती पावलं खर्चित घालतोय आणि या वेळेला एक गुण लगातार गुण घेण्याचा सिलसिला जारी. नऊ पाच असं अंतर आता मात्र या ठिकाणी तयार होतोय. नितेश शिर्के निश्चितच पुन्हा एकदा आपलं उत्तम दर्जाचं चढाईचं प्रदर्शन करताना एक सुरेख चढाईच्या जोरावरती चैतन्यच्या बाजून जोरदार आक्रमण केलं जाते आणि आक्रमणानंतर पुन्हा एकदा एक धीम्या गतीच्या खेळाचं सादरीकरण केलं जाते ते नितेश कडून आणि सुरक्षित आपल्या मैदानावर दाखल. रोहित शिदप्प या ठिकाणी चढाई पूर्ण करून आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. थर्ड रेडचा बजर असणार आहे तो घडशीसाठी. एक चांगल्या प्रकारची खेळी घडशी याला करावीच लागणार. याची चंचलता चपळता सांगून जाते की ओंकारच्या खांद्यावरती हा गडी फिट, याचा अर्थ एक गुण.
प्रमाणे
सेकंड सत्र निर्णायक सत्र या ठिकाणी संपन्न होतोय. कुणाल चढाईसाठी असणार आहे. आपण पाहतो चिमुकले जास्त खुश, कारण या ठिकाणी खेमा खुश आहे तो निश्चितच सुकाई कुटरे संघाचा.
या ठिकाणी ज्या महिला आहेत या महिलांनी स्टेजवरती यायचं आहे. कृपया या गेट समोर जे प्रेक्षक आहेत कृपया बाहेर बाहेर उभे राहा.
हॅलो हॅलो
या ठिकाणी जे समोर प्रेक्षक आहेत या ठिकाणी हे जे मुलं बसले आहेत कृपया जरा बाहेर व्हा, मैदानाच्या बाहेर व्हा तुम्ही. हे इथले सगळे बसलेले उठा, सगळे उठा.
मुख्य प्रवेशद्वाराजवळ मुख्य प्रवेशद्वाराजवळ बसलेल्या सर्वांना विनंती असेल, या ठिकाणी आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय शेखरजी निकम सर येणार आहेत. जरा मार्ग आपण मोकळा करूया.
शरद ते साठले मामा त्यांना इकडे पुढे घे, ते इकडे खुर्ची जरा हे करून घे. या ठिकाणी मागे जे खुर्चीवर बसलेली जी मंडळी आहे त्यांना खुर्च्या एकतर पुढे द्या नाही तर मागे तरी द्या. आरती जरा थांबे.
ओंकार निश्चितच आपल्या या सामन्यामध्ये हळूहळू पकड मजबूत करू लागलेले आहे आणि एक गुण पुन्हा एकदा विनय जगदाळे याच्या रूपाने आपल्या बाजूने जोडला जातोय. चढाईसाठी असणार आहे तर या वेळेला नितेश शिर्के.
या ठिकाणी आमच्या वाडीतील प्रतिष्ठित ग्रामस्थ सेवानिवृत्त मुंबई पोलीस जमादार बाळूबुवा, त्याचप्रमाणे सीताराम फुटक, शंकर फुटक या सगळे जे वयोवृद्ध आणि प्रतिष्ठित जे लोक आहेत त्यांनी त्या ठिकाणी आपल्या चिपळूण संगमेश्वर तालुक्याचे सन्माननीय कार्यतत्पर आमदार, कार्यसम्राट आमदार यांच्या स्वागतासाठी बाहेर जायचं आहे.
मित्रांनो, विजयाच्या समीप चाललेला आहे, कारण ओमकार कदमचं पाऊल प्रत्येक पाऊल विजयाच्या दिशेनं उचललेलं आहे. आणि आता मात्र नितेश ऑन फायर, जबरदस्त गुण मिळवतोय, कारण या ठिकाणी एक उपयुक्त गुण ओमकारनं या सामन्यामध्ये कलाटणी देण्याचं काम केलं मित्रांनो. आता मात्र विकास आणि पुन्हा एकदा एक आणि तब्बल मला वाटतं दोन गुणांची कमाई.
सॉरी सॉरी सर, दोन दोन दिले तो आता आहे बघा.
दहा दहा गुणांनी बरोबरी झालेली आहे मित्रांनो. टाळ्या वाजवायला सुरुवात झाली पाहिजे, कारण या सामन्यामधला अत्यंत जबरदस्त असा प्रवास दोन्ही संघांचा संपन्न होतोय. नितेश शिर्के ऑल आउट रोखतो का पाहायचा आहे, अत्यंत महत्वाचा आहे. आणि मित्रांनो, ह्या कहाणीमधला एक ट्विस्ट निर्माण होतोय, सुपर रेडचा दर्शन. पण आज ज्याची पावलं सतेज चालतात तोच ओमकार पुन्हा एकदा या ठिकाणी आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी तयार होतोय. सडपातळ बांध्याचा हाच ओमकार, ज्यानं निश्चितच या खेळामध्ये बदल घडवून आणला, आपल्या अंगामध्ये एक वेगळी कला पेश करण्याचं धाडस केलं. पेडामकरच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जात आहे. समोर मात्र चॅलेंज असणार आहे, लक्ष विचलित, याचा अर्थ ओमकार बरोबर दुर्घटना घडली जाते. कबड्डी खेळावरती लक्ष केंद्रित असणं गरजेचं असतं आणि या वेळेला थोडस लक्ष विचलित झालं, फायदा मिळेल. पण गेम चेंजर जो आहे, ज्याचं नाव मोठं आहे मित्रांनो, ज्याची चर्चा उद्या सुरडे नाक्यामध्ये होणार, ज्याची चर्चा उद्या आंबतखोल नाक्यामध्ये होणार, ज्याची चर्चा उद्या सावर्डे नाक्यामध्ये होणार आणि ज्याची चर्चा उद्या कुटरे बाजारपेठेमध्ये होणार, तो नितेश शिर्के, ज्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळ वळवण्याचं काम केलं, पलटवार देण्याचं काम केलं, तोच नितेश पुन्हा एकदा आपल्या मैदानात दाखल होताना. यश झाबरे, जशास तसं चोख प्रत्युत्तर द्यायचं असेल तर जय भवानी कुंभारखणीकडून यशचा वापर केला जातो मित्रांनो. या ठिकाणी सक्सेस होत आहे गडसी पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर. अकरा पंधरा, अकरा म्हटलं तर बळीचा बकरा, पंधरा म्हटलं तर आपल्या संघाचं तारू बंदराला लावण्यासाठी योग्य वेळ नितेश कडून पुन्हा मिळते का पाहूया.
या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेसाठी भेट देण्यासाठी आपल्या चिपळूण संगमेश्वर तालुक्याचे कार्यसम्राट शिक्षण महर्षी आमदार सन्माननीय शेखरजी निकम हे या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचा या मंडळाच्या वतीनं मी या ठिकाणी शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो.
यश चापरेची ही चढाई आहे. शेवटची पाच मिनिटं बाकी असताना आपणा सर्वांची मन जिंकण्यासाठी मित्रांनो, विकासाची गंगा आपणा सर्वांना या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये आणण्याचं ज्यांनी काम केलं, पाण्यासारखा महत्वपूर्ण प्रश्न सोडवण्याचं ज्यांनी काम केलं ते आदरणीय शेखरजी निकम सरांचं दमदार असं आगमन होतं. आपण पाहतोय पेडणकर याला उत्तम रीतीने पकड केली जाते. जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये बारा पंधरा विजयासाठी गरज असताना चार मिनिटाचा लगभग खेळ या ठिकाणी बाकी असताना आपण पाहतोय.
या ठिकाणी व्यासपीठावरती सन्माननीय कार्यसम्राट शिक्षण महर्षी सन्माननीय चिपळूण संगमेश्वरचे आमदार शेखरजी निकम या ठिकाणी या व्यासपीठावरती स्थानापन्न झालेले आहे. त्यांचं या मंडळाच्या वतीनं, या सर्व संघाच्या वतीनं आणि प्रेक्षक वर्गाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं आम्ही स्वागत करत आहोत. धन्यवाद सर. आपण आम्ही आपले आतुरतेने वाट पाहत होतो आणि आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्याला जेवढे द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. त्याचप्रमाणे कोकरे गटाचे राष्ट्रवादीचे विभागीय अध्यक्ष सन्माननीय संजय राव कदम आलेले आहे. कृपया कोणी त्या ठिकाणी चहा देण्यासाठी उपस्थित नसणार आहे त्या ठिकाणी चहाची किटली आणि कप त्या ठिकाणी ठेवलेला आहे. सर्व प्रेक्षक वर्गांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी जाऊन चहाचा आस्वाद घ्यावा. या कार्यक्रमासाठी आज दुसऱ्या दिवशी उपस्थित उपस्थिती लावणारे टेपवाडीचे ग्रामस्थ श्री संतोष खापरे यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. शब्द शब्द सुमनाने स्वागत करतो. या ठिकाणी कृपया या गेट जवळ जे सर्व प्रेक्षक बसले कृपया जरा बाहेर बसा. या ठिकाणी या मुली आहेत जे मैदानाची सजावट, रांगोळी सजावट करणार आहेत, त्या मुलींनी चला या इकडं. सर्व मुली
कुणाल चढाईसाठी आहे मित्रांनो सफल होत आहे एक उत्तम दर्जाचा गुण घेऊन. पण या सामन्यामध्ये
आधी समोर समोर खेळाडूंजवळ कोणी बोलू नका.
अठरा एकोणीस अशी परिस्थिती आहे. एक गुणांचं अंतर आहे. नितेश निश्चितच गेम चेंजर खेळाडू म्हणून ज्यांना आतापर्यंत उत्तम दर्जाची कामगिरी केली आहे, तोच नितेश पुन्हा एकदा चढाईसाठी आतुर होतोय. आपण पाहतोय अंतिम क्षणाकडे हा सामना वळतोय. एक मिनिट आणि पंचवीस सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. नितेश या वेळेला चढाईसाठी लगभग मिडलाईनच्या आसपास येतोय आणि पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल. कुणाल कुणाल चढाईसाठी एक गुणांची फारकत, एक गुणांची फक्त कमाई होणं गरजेचं आहे. आणि अशा महत्वाच्या क्षणी विनय जगदाळे मैदानाच्या बाहेर जातोय. एकोणीस एकोणीस गुणांनी बरोबरी. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत, कारण आता मात्र चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू होतोय. नितेश शिर्के चढाईसाठी आहे. उत्तम दर्जाची चढाई नितेशची. या वेळेला मात्र नितेशला गुण मिळतो का पाहायचंय त्याला. सुंदर क्षेत्ररक्षण थांबवण्यात यश मिळतं का पाहायचंय. चैतन्य सुर्वेच्या बाजूला जोरदार आक्रमण केले जाते, मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा रिकाम्या हाताने परत येतोय तो नितेश शिर्के. एकोणीस एकोणीस गुणांनी बरोबरी साधण्याचं काम कुणाल चढाईसाठी असणाऱ्या मित्रांनो, अतिशय घातक चढाई करावी लागणार आहे. आपल्या बाजूला जर सामना वळवायचा असेल तर अत्यंत महत्वाच्या क्षणाला एक उत्तम गुण घेणं गरजेचं आहे. ते कुणाल कदम याला.